अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अयोध्येसह जगभरातील राम मंदिरांमध्ये रामनवमीची जय्यत तयारी सुरू आहे. धार्मिक ग्रंथानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमी साजरी करण्यात येते. आता यावर्षी ही रामनवमी 6 एप्रिलला आलेली आहे. रामनवमीला प्रभू श्रीराम यांना आपण आवडीचा नैवेद्य नेमका कोणता दाखवावा हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या ठिकाणी अनेक प्रकारचे नैवेद्य बनवले जातात, परंतु प्रभू श्रीरामांना नेमकं काय आवडतं तो नैवेद्य आपण त्यांना दाखवायचा आहे, ज्यामुळे प्रभू श्रीराम आपल्याला प्रसन्न होतील. आता बघा, या ठिकाणी आवडता नैवेद्य, जसं गणपती बाप्पांना आपण त्यांचा आवडता नैवेद्य देत असतो, श्री स्वामी समर्थांना आपण आवडता नैवेद्य देत असतो, तर त्याच पद्धतीने प्रभू श्रीरामांना देखील आपण आवडीचा नैवेद्य रामनवमीच्या दिवशी बनवणार आहोत. या ठिकाणी पंजिरी, आता पंजिरी म्हणजे काय बघा, धने, तूप आणि साखरेचा हा पदार्थ श्रीराम यांच्या सर्वात आवडीचा आहे. या पदार्थाला पंजिरी असं म्हणतात. त्यामुळे रामनवमीला पंजिरीचा नैवेद्य करून त्यामध्ये तुळशीचं पान घालून रामलल्लाला अर्पण करायचे आहे. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि वैवाहिक जीवनामध्ये देखील गोडवा राहत असतो. हा एक पदार्थ आपण नैवेद्याला करू शकतो. दुसरा पदार्थ म्हणजे तांदळाची खीर. पंजिरीनंतर प्रभू श्रीरामांना जर काय आवडत असेल ते म्हणजे तांदळाची खीर. रामनवमीला देवाला खीर अर्पण केल्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत असतो. यामुळे अपत्यप्राप्तीची इच्छा देखील पूर्ण होते अशी देखील मान्यता आहे. म्हणजे आपल्याला जर संतानप्राप्ती होत नसेल तर खिरीचा नैवेद्य प्रभू श्रीरामांना दिल्यामुळे माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि आपली इच्छा पूर्ण होत असते. आता पौराणिक कथेनुसार कौशल्या मातेने तांदळाची खीर खाल्ली. यानंतर कौशल्या मातेच्या पोटी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला. त्यामुळे रामनवमीला खीर करण्याची परंपरा आहे. खिरीनंतर तिसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे पंचामृत. बघा, शास्त्रांमध्ये भगवान विष्णूच्या पूजेमध्ये पंचामृताचे विशेष महत्त्व असून त्याशिवाय रामनवमीला श्रीहरी आणि त्यांच्या अवतारांची पूजा करून अर्पण करण्यात येतं. दूध, दही, तूप आणि साखरेचं पंचामृत आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणत असतं. आता त्यानंतर जो पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे कंदमूल. रामनवमीला भगवान रामाला कंदमूळ किंवा गोड मनुका फार प्रिय आहेत. तर पौराणिक कथेनुसार प्रभू रामाने वनवासामध्ये असताना कंद ग्रहण केली होती अशी मान्यता आहे की या नैवेद्यामुळे कुटुंबामध्ये आनंद राहतो आणि सुख समृद्धी नांदते. हे जे पदार्थ आहे या पदार्थांपैकी आपण कोणताही एक पदार्थ यथाशक्ती जो तुम्हाला जमेल तो तुम्ही बनवू शकता. त्यानंतर आहे केशर भात. रामनवमीला श्रीरामाला केशर भात अर्पण करावा, त्यामुळे आर्थिक स्थिती आपली ही चांगली होत असते. आता या पदार्थांमध्ये जे काही साधं सिंपल आपल्या घरामध्ये आपल्याला मिळणार आहे त्याचा नैवेद्य आपण रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांना दाखवायचा आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं घर व्यवस्थित स्वच्छ करून प्रभू श्रीरामांची पूजा करायची आहे, पंचोपचार पूजा करायची आहे. आपल्याकडे जो फोटो असेल किंवा मूर्ती असेल प्रभू श्रीरामांची तो ठेवायचा आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न आहे की प्रभू श्रीरामांची मूर्ती नाही आहे आणि फोटोसुद्धा नाही आहे, तर मग आपण कशाची पूजा करायची? तर बघा, भगवान विष्णू हे श्रीरामांचेच रूप आहे. तर तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा एकत्रित फोटो असेल तर त्याची देखील तुम्ही पूजा करू शकता. तो फोटो तुम्हाला समोर ठेवायचा आहे आणि त्याची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. फूल वाहायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे, धूप ओवाळून घ्यायचं आहे, त्यानंतर नैवेद्य ठेवायचा आहे. जो नैवेद्य आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे त्याच्यापैकी कोणताही एक नैवेद्य बनवून तुम्ही प्रभू श्रीरामांना अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक चणचण भासवत असते ना ती सुद्धा निघून जाते. आता हे झालं नैवेद्याचं. त्यानंतर आपल्याला कोणतीही आपली इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी एक मंत्र आहे जो आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे आणि तो आहे म्हणजेच प्रभू श्रीराम यांचा जो भक्त आहे हनुमान. बघा, हनुमानापासूनच सगळ्या काही गोष्टी घडलेल्या आहे, रामायण घडलेलं आहे. तर हनुमानांनी एक मंत्र कायम म्हटलेला होता, तो म्हणजे जय श्रीराम. तर आपल्याला हा मंत्र उद्या 11 वेळेस म्हणायचा आहे. हा इतका प्रभावी मंत्र आहे की प्रभू श्रीरामांसोबत भक्त हनुमान देखील आपल्याला प्रसन्न होतात आणि आपली इच्छा लवकर पूर्ण होत असते. तर हा मंत्र उद्या पूजा झाल्यानंतर 11 वेळेस आपल्याला म्हणायचा आहे. या ठिकाणी रामनवमी आहे तर आपल्या घरामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक पदार्थ चुकूनही आपल्याला बनवायचा नाही आहे आणि तो म्हणजे मांस मच्छी. हा जो पदार्थ आहे तो उद्या चुकूनही आपल्या घरी बनला नाही पाहिजे. यामुळे आपल्या घरामध्ये दोष लागू होतात. बघा, भगवान श्रीरामांचा जन्म या दिवशी झालेला आहे, तो जन्मोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे आणि त्यामुळे या दिवशी आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं मांस मच्छी हे बनलं नाही पाहिजे याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर हा पदार्थ आपल्या घरात बनला तर आपल्या घरात वेगवेगळ्या प्रकारचे दोष लागू होतील, म्हणून उद्याच्या दिवस तुम्हाला हा म्हणजेच रामनवमीच्या दिवशी तुम्हाला हा पदार्थ आपल्या घरामध्ये बनवायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने रामनवमीची पूजा तुम्हाला करायची आहे आणि प्रभू श्रीराम यांना आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.